चला आता या म्हातारीनी ना सोयाबीन निसली नेऊन टाकीते तिकडं. बाई मला तरी ना आज दिसत कसं तरी होऊ राहिलं पोटामध्ये. आई गं, लय चक्कर आल्यावानी झालं बाई. आई. ओ आई आई ग ऐकलं का?
काय काय झालं?
मला लय उलट्या होऊ राहिल्या.
बरं बरं आलो आलो पाणी घेऊन येतो.
पाणी द्या बरं थोडस.
ये घे.
माझा पेज दे थोडा.
हम्म. हम्म, घे पाणी घे. हम्म.
काय होते तुला?
काय होतं?
अहो लय उलट्या होऊ राहिल्या नुसती मळमळ होऊ राहिली.
काय खालत काय सकाळी?
पण पुढं काय खाल्लं ते पोहे खाल्ले थोडेसे फक्त.
हम्म. मग काय ना काय झालं? आपण डॉक्टरला बोलू का?
अं, हा बाई डॉक्टरच बोला कारण लय चक्कर येऊन राहिली जरा बरं मला.
कोणता तो बधीर डॉक्टर का?
हा हा ते बधीर डॉक्टर. तुम्ही त्याच्याकडे जाताय का?
चला हा हा हुशार आहे तो हा हळूच हळू इकडे ये.
हा. काहीच पडत नाही पित्त
इकडं ना
हम्म.
झाले काय काय पडत नाही नुसतं उलट्या हो- मळमळ झाले हा आई गं.
नाही नाही आता डॉक्टरलाच बोलतो मी. लाव फोन त्याला
हा लावा ना मग पटकन आता मला विचारत्या का
हॅलो डॉक्टर साहेब हा हे ना घरी आमचं जरा पेशंट तब्येत बिघडली मंडळीची हा हा या लवकर या.
लय चक्कर येऊ राहिले.
लय चक्कर येऊ राहिले आणि उलट्या होऊ राहिल्या.
उलट्यावर
हा हा या या चालेल ठीक. थांब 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 थांब. इकडे एक जागी बसून घे एक जागी बसून घे.
हम्म.
हम्म? डॉक्टर येऊ आता येतील डॉक्टर. अर्जंट निघतो म्हणे.
हा का काय म्हणले लगेच येत आहे का
लगेच येतो म्हणे. आता आहे ना डॉक्टर येऊ चोर आहे ना इकडे पळ. हा बा.
हा.
इकडे गोधडी असेल तो आता. हा. झोप. येतील आता डॉक्टर दोनच मिनिटात येतील.
लवकर येतील ना पण?
लगेच.
तुम्ही फोन केला का?
हा येतो म्हणे.
काय म्हणे किती वेळ लागल?
द- पाच मिनिटात येतो म्हणे त्या लगेच येऊ राहिले.
अहो लय कळमळ झाली पोटामध्ये लवकर डबल फोन करा ना मग.
ल- लगेच येऊ राहिले. आता परत काय फोन करते गाडीवर असतील ते. हम्म.
आई ग लय उलट लय उलटी सारखी वर राहिले
हा ना हा ना जाऊ दे आता काय नाही आले आले डॉक्टर येऊ राहिले आता जवळच आले.
चालेल झोपले का इथं?
नाही हो नाही पेशंट आहे.
हा?
पेशंट आहे पेशंट मग आता ते ग- तब्येतच ठीक नाही आणि काय करणार आहे
पेशंट मग ते झोपेल काऊन आहे?
उलट्या वर आल्या
कोरड्या कोरड्या उलट्या.
अहो तब्येत तब्येत ठीक नसल्यावर तर मग तर आरडा वारडा पाहिजे.
अहो सकाळपासून काही खायला नाही आणि कोरड्या उलट्या हो.
चल सारखा वा इकडं तुम्ही.
अहो डॉक्टर लय मळमळ उलट्या सकाळपासून पोटात काहीच नाही थांबू राहिलं
हम्म. तपासावं चांगलं हं.
मळमळान उलट्या होऊ राहिले
हा
हा नुसत्या चक्कर पण येऊ राहिली.
का हो बाबा पोरे रात्री काय खाऊ घातलं होतं मग
हम्म. पुरीला मंडळी आहे ती माझी
अहो पोर नाही त्यांची
मंडळी आहे अहो, तुमची बायको वारून तर चार महिने झाले ना
पोर नाहीये हा. मग आता दुसरी मंडळी केली नाही
कधी
हा.
आता झाली पंधरा दिवस चार चार महिने हम्म, हम्म.
चार महिने झाले का अन बाबूराव
बाबूराव दिला उचकून ते मला लय त्रास द्यायचे बायको मेल्यापासून लय त्रास दिला त्याना मंडळी आहे ना
असं का मग आता ही तुमची मंडळी आहे का हा, बरं बरं कधी पण त्रास हो राहिला
आता ते का हम्म.
अहो कालपासून थोडी मळमळ होती.
बरं थांबा आता शांत राहा
आज सकाळपासून नुसत्या उलट्या हो राहिल्या हो. लय मळमळ हो राहिली.
हो डॉक्टर आहे का काय तुम्ही आज उलट कुठे तपासी त्या बधीर आहे का काय तुम्ही नावासारखे आहेत?
का
हा
हो मी डॉक्टर आहे तुम्ही डॉक्टर आहे अहो
आता एक
अहो डॉक्टर साहेब.
त्यांना बाबाला शांत बसवा अहो आमच्याकडे नाही ती पद्धत हा.
अहो हे कानात घालायचं तुम्ही उलट हा काय
तुम
अहो डॉ
काय अ
अहो झोपा हो तुम्ही अहो झोपा ना. तुम्ही
अहो
काय काय डॉक्टर आहे आज बधीर डॉक्टर आहे काय कामाचे हो?
झोपा
डॉक्टर साहेब ये काय
तुम्ही डिग्री कुठे घेतली त्या आता याय ना डिग्री कुठे घेईल काय नाही डॉक्टरना
तुम्हाला उलट्या होऊ राहिले ना तर मी बाहेर काढतो शांत झोपा. अहो तुम्ही वर हात करा
अहो डॉक्टर साहेब यांनी तपासा.
अरे बापरे अहो तुम्ही शांत बसा हो
या.
काय
बापरे
हा
येडच डॉक्टर बोला बधीर डॉक्टर
अहो अरे
यायला नावासारखा डॉक्टर या बधीरच आहे काय करणार आहे बधीर आहे बधीर आहे त्या बा.
बोलावला काय आडनाव बधीर आहे का? अहो, पायाला काय नाही झालं डॉक्टर साहेब
पायाला काय आहे? इड उलट्या झाल्या हा
अरे बापरे अरे बाबा बाबा बाबा.
आता ते केसाला काय आहे?
का हो?
आ, लय उलट्यावर
अरे अहो अरे मध्ये घाला बाहेर ना काढू हो बाहेर ना काढू अहो अहो लोटा मध्ये
त्या बा नाही त्या बा तुम्ही
अहो डॉक्टर साहेब एखादी गोळी द्या लय उलट्यावर.
थांबा हो, लय गो गोळी द्या एखादी गोळी द्या.
काय पेशंट दम धरी ना तुमचं हा?
नाही नाही पेशंट दम
हा.
हो कोणता डॉक्टर आणलाय तुम्ही असा?
तुम्ही लवकर तपासा आणि काहीतरी उपचार करा तो बधिरे नाव त्यांचं काय बधिरच वाटत आहे
अहो गोळी घ्या ना एखादी त्याला काही येत
अहो मॅडम तुम्ही माग येतो सारखा बाजूला तुम्हाला क्वाड उलट कधी पण होऊ राहिल्या
हो गोळी द्या हम्म.
अहो डॉक्टर साहेब मला आहे ना
हा दाखवा
का लई
सकाळपासून जास्त हो राहिल्या उलट्या
हा, हे कानाला लावा अहो मी मी डॉक्टर आहे तुम्ही कानाला लावा
लावा.
यायला काय आता हे डॉक्टर आहे का काय आहे बधीर डॉक्टर सारखेच वागू राहिले इथं.
हा हा पहा बरं
त्या बा
अहो हे बधीर काय तुम्ही आणला डॉक्टर पाहू तुम्हाला ना काही समजत नाही खरंच.
काय आता हे डा- हो डिग्री घ्यायले का काय तुम्ही डिग्री कुठे घेतली?
अहो तुम्ही तुम्ही शांत बसा हो तुम्ही एक तर मंडळी जेवण करून आणली आणि तुम्हाला सु- सुधारणा काही नाही आता.
हा मग आता काय झालं तुम्हाला काय त्रास झाला ते पोराला झाला आता तुम्हाला फी घे फी घ्यायची आणि
चांगला पराक्रम लावला तुम्ही चार महिन्यात.
नाही नाही आता
गुपचूप बसायचं ना
तर बस आता हं?
आहे ना
तुम्ही डोळे लावा मॅडम
हा तपा चांगलं तपासा
वा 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 हो बाबा अभिनंदन खुश खबरी
हम्म. धन्यवाद धन्यवाद काय
काय
अहो तुम्ही काय पराक्रम राबिला
काय
काय
दोन महिने झाले ना
दोन महिने
दिवस गेले त्या
मग
बाई तुम्हाला मी
मला
येडे द्या आता
म्हणले होते ना
शंका आली सकाळी पेढी देऊ ना शंका आली उलट्या हा
तुम्हाला शंका आली होती तुम्हाला मी म्हणले तुम्ही ऐकत नव्हते मी म्हणले ना आता या वयात पोर नको म्हणून
बरं अहो अभिनंदन केलं पेढे नंतर
नाही नाही झालं तर बरं आहे ना आपल्याला कुठे प्रॉपर्टी कमी
हा? तुमचं ते
अहो पेशंट बसले रस्त्यावर माझे रांग लागेली
हा काय
कोण काय आता
रस्त्यावर ना पेशंट फी द्या आता मला मोकळं करा लवकर हजार रुपये ना आता खुश झाले ना बाप झाले ना तुम्ही
किती द्यायची तुम्ही अकराशे घ्या त्याचं नाही तुम्हाला फोन पे मारून देतो मी हा सांगा
घ्या नंबर घ्या सोळा सतरा अठरा एकोणीस वीस टाका लवकर
हम्म.
बर
मॅडम तुम्हाला पण अभिनंदन हा काळजी करू नका आता मी
हा thank you thank you
चला आले पा अकराचे आले शुभ अकरा दिला तुम्हाला
तुम्हाला गोळ्या देतो त्या हा हा एवढ्या आता गोळ्या घ्या
हा द्या बरं गोळ्या. ते उलटीची द्या.
एक इंजेक्शन देतो
हा इंजेक्शन द्या.
हम्म हा हा ती कोरड्या उलट्या थांबल्या पाहिजे
हळूच द्या बरं का डॉक्टर
हम्म.
आई ग बाई काय डॉक्टर आहे हो, एवढं इंजेक्शन डांबरून दिलं
या बस नाही नाही हा सोळा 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 सोळा
चोळा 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 लाल होईन ते चोळा लवकर
आता परत जर या डॉक्टरला बोलावलं तर पहा तुम्ही
हा नाही नाही बरं आहे चांगले आहे ते.
अहो माझं नावच बदे डॉक्टर आहे तुम्ही एवढं काय टेन्शन घेता
हुशार आहे हुशार आहे. नाही नाही आहे हुशार आहे ते हम्म.
हुशार आहे का
हा.
ते आहे ना बरोबर
हा पण त्याला समजलं बरोबर आहे
चला आता येऊ का बाबा चला चला
मग हा या या चल
तुमचा आणि बाबा बाई काय हो तुम्हाला म्हणले ना आता
बाबूराव तुम्ही रस्त्यात राहा
जाऊ दे झालं तर भाऊ दे प्रॉपर्टी आपली भरपूर आहे
तुम्हा अहो प्रॉपर्टीला काय करते पण आता तुम्हाला लोक नाव ठेवतील या वयात हा आणि तुमचं ती सुनन पोर आल्यावर मला घरात ठेवील का हा तरी मी म्हणत होते का माझं वय कमी आहे आणि तुम्ही ना तुम्ही म्हणा नाही नाही होऊ दे पोर होऊ दे झालं ना आता
काय नाव नाही ठेवायचे काय नाव नाही ठेवायचे नाव नाही ठेवायचे अन कसं काय नाही ठेवणार आता तर तुझा अधिकार झाला अन, होऊ दे ना मग.
पेशंट रस्त्यावर वाट पाहत असं अकराशे रुपये छापले
नमस्कार डॉक्टर साहेब काय कुठे गेलते कुठे गेलते
नमस्कार नमस्कार का बाबूराव अहो अभिनंदन तुमच्याच घरी गेलतो ना मग तुमच्या आईला दिवस गेले ना दोन महिने झाले मग
आमच्या घरी आमच्या घरी काय दिवस गेले कशावर
काय शिवून मग दिवस काय शिवून जात काय बाबूराव आडाने मी एक ब- मी बधीर आहे का तुम्ही बधीर आहे मग आडनाव बधीर आहे आणि तुम्ही बधीर पाना करू राहिले.
अहो, ते म्हातारा बाल म्हातारा आहे. हा? अरे काय डोक्याला त्रास झाला?
अहो तुमच्या बा- आपण अं, बायको केली माहित असेल ना तुम्हाला काढून दिले ना काय मग येड्याचं सोंग घेऊन राहिले तुम्ही
हा बाईक केली. आम्हाला साईडला काढतोय आईला काय मत
पेढे द्यायच्या ऐवजी मलाच उलट बोला जा घरी उड्या मारा आता घरी जाऊन.
आईला तुम्हाला पेढे काय हौस आहे बा त्या आईला या म्हाताऱ्याने काय या म्हातारपणात पराक्रम करून ठेवला आईला काय लाज नसल्या म्हणे वागू राहिला आदरचा गदड झालाय चार दिवस मसना जशी आणि नवताना पुरी संग लग्न केलंय आणि कुशाल दोन महिने दिवस घालवले हा
मग
वारस
आणि वारसदार करून घेतला की मला आणि मला अजून अरे मला लागणार पाच वर्ष झाले तर मा बायकोला अजून पोरवा आहे ना आणि यानं चार महिन्यात लग्न केलंय आणि दुसरा महिना लग्न बायकोला दाखवला त्यानं हा?
मला अजून पोर होईल.
हे बकुळे बकुळे अगं इकडे ये लवकर लय मोठा डोक्याला ताण झाला चाल बकुळे बकुळे ए बकुळे
फर्स्ट.
काय हो, काय झालं ये बाई, काय पाहिलं आहे ना का
अय्या, काय डोक्याला ताण झाला बा आता या बाबा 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 काय खरं नाही केलं आता अरे काय सांगू तुला आता काय सांगा सांगायला गेलं तर तुला चक्कर येऊन पडतील लय अवघड झालं.
काय झालं हा. असं काय झालं एवढं म्हातारं वारलं का आपलं म्हातारं वारलं
हा? अरे मारणार रे ते आपल्याला एखाद्याला कुठं झाली
आणि मग काय झालं काय
अगं त्याला बायको केली तुला माहिती आहे ना आणि तू विचार कर आता या आदरचा गदड झाला वर जायची पाळी आली आहे अरे त्याला बायकोला दोन महिन्याचे दिवस गेले ग हा ते डॉक्टर गेलं तर तपास ते बधीर डॉक्टर नाही का हा ते बधीर आणि त्याच्याकडून चेक करून घेतलं आणि दोन महिने झाले रस्त्यात भेटलं डॉक्टर म्हणलं हा नाही नाही, ऐक ना.
हा हा. त्याला लाजच नाही. हा बाय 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 आता हे काय ते बाहेर हा दोन महिने झाले पा पा शिका काय तुमच्या बापा कोण मला अजून दिवस जाईना.
अगं मी म्हटलं आता आपल्याला कुठं जायचंय आपलं चाललंय माझ्या माझ्यानं माझ्या माझ्यानं बरोबर आहे नाही तयार तुला धीर
चांगला दे रे बाई आता या बायानं जसं खाऊन घेतलं का बाया जशी घरात घुसली तशी हा तुम्ही चाला बरं कस काय दिवस झाले?
लय ताण झाला आता डोक्याला.
चला आपण बोलू त्यांना
आता कशी काय गेले म्हणजे आता तेजस साहेब झाल्याशिवाय गेले का बरं कशी काय झाली म्हणजे काय हा मग ते हारामुळामुळेच आपल्याला बाहेर काढून दिलं त्यांनी तोच पराक्रम द्यायला का ते झाला सक्सेस त्याच्यामुळे मी घर सोडित होतो म्हणलं यायचे हाल असे करू हा ते गोळ झाडू गोळ मारी सुटलं मला बा
अहो ते म्हाताऱ्याला हनीमूनचा लय नाद हनीमूनचा काय नाद होता बाई हा हा म्हातारा मारित होता ना तुम्हाला आता काय करायचं इथून पुढं
आता काय आता ते- ती बाई तर काय पाहणार नाही गोळ्या बिळ्या खाणार नाही
नाही नाही ती चांगली आता तिथं उरावर बसा ना आपल्या मग
आ- तू आता तर बोललो जरा नाही तू आता तर म्हणजे नाव शिकवलं रायवळ लय रायवळ मग काय वाय चाललं त्याचं एवढं हं?
हा तुमचा बापच लय मग करे बरं, चला बरं आपण जाऊ हा
कधी?
नाही आता हे ना मला ते आता तोंड पाहायची इच्छा नाही तुला सांगतो बकुळे काय जाऊ काय ते आता जे घडून न घडल्या गोष्टी हा?
तर आज तुम्ही चला अहो चाला अहो आपल्याला
अगं तवाच आपण आहे ना घर सोडायला लागत नव्हतं या गोष्टी झाल्याच नसत्या
झालं तर झालं ते आता हा?
पण काय तू बरं चला कुठं रट्टे खाते इड
तेच ना तुम्हाला माहित होतं मला बरं दिसन का?
म्हणते आता ठेवू आणि झोप नाही नाही डोकं ठेवू हा.
न- तुम्ही मला अहो ती गोळी दिली ना त्या डॉक्टरनी थोडी मळमळ थांबली झोपू काय ना हम्म.
मला हा झोप हम्म.
अहो लय मळमळ होत होती सकाळी हं.
हम्म.
अहो मा त-
नाही नाही बरं झालं ते डॉक्टर हुशार आहे त्याचं बरं का नाव आहे बधीर पण ते हुशार आहे हा.
हा हा तरी मला आहे ना तुम्हाला सांग तरी मला आहे ना आठ दिवसापासून आहे ना नुसतं चिंचा खाऊश वाट
मला सांगायचे ना ताबडतोब लगेच आपल्या चिचे नाही इकडे समोरच
अहो आपण मला काय माहित बाई मी म्हणले हीच होती काय पित्त झालं असेल का काय हा.
हा. हा असं
तुम्ही आज तुमच्या आईला इंगल दाखवा
काय इंगा दाखी तिथं इंगा पावा लागलं दाखी का आला
बाय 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 पहा ना येईल ना अहो, काय येईल ना या बाई मांडीवर डोकली बाई तर अ, तुमच्या म्हाताऱ्याला लाज वाटते का काही काय नवल परी म्हाताऱ्यानं बायको आणली आम्हीच आहे
कोण आले हो
हे आले
बाई
हा?
सून मुलाले आपले सून मुलाले पाहायला
आम्ही झालो बाहेरच्या आणि तुम्ही झाल्या घरच्या
हो हे काल आले आता
भेटायला काय आले काय नु ए ए बा तुम्ही लय भांडणं त्यांना करू नका
काय आलं म्हणजे?
तिची तब्येत बरी
तिची तरी कालपासून कालपासून
हा काय बस
काय झालं काय
काय आता काय सांगायचं तुम्हाला काय झालं
काय झालं काय
अरे मा ऐका नाही नाही
आता तिला आहे ना
अरे तू काही सांगू नको आता मला तो डॉक्टर मला रस्त्यातच भेटला हा अरे लाज ठेवली कुठे तो हा?
काय काय म्हणे काय काय केलं आज हा
अहो मामा म्हातारे झाले ना तुम्ही हा?
हा? अरे बाप मारायची लाज वाटू राहील तुला आता हा?
अरे पण तुमच्या खोडीमुळं मला बायको करावं लागली हा.
हा ना तुला काय डाव दिलते का आम्ही
काय केलं होतं आम्ही
काय डाव दिले होते?
नाही नाही खालून डाव दिलते तुला रस्त्याला खातो का आता?
काय जेवण नाही खावणं नाही येळावर काय काय रतळ
नाही खातो रताळा ए, तो केली तर केली बायको डाव तरी पोर केली अरे दिवस गेले त्या पोरीला दोन महिन्याचा गर्भ आहे ना रे
पुढचं
आता मग आ- हा?
डॉक्टर.
सांगितलं हम्म, तुमच्या
सांगितलं मला आता मा
मला डॉक्टरने सांगितलंय का तो म्हाताऱ्यानं बायको केली ना तर तुला दोन महिन्याचा गर्भ आहे म्हणा
हम्म. हा, मग राहील न त्याच्यात काय विषय नाही चाल केली मग तुमच्या
राहील ना? आहे ना
याच्यासाठी?
तुम्हाला क- तुमच्या खोडीमुळे करावं लागली हा पोरासाठी केलीच नाही मी माझ्या मा आवशीसाठी
आप- प- पोरासाठी बायको करायची होती एवढा होता नाही हो.
मग को- हा- हाऊससाठी केली मग हे काय पराक्रम करून ठेवला का हा?
बाकी व्यवस्थित आहे आता मला काय माहिती असं होणार आहे
तुझ्या आईचा बाडकाव तुझी ए, बाला पाच वर झाली लागला तरी बाला अजून परस्वर व्हायला अरे तू
हा
हो घ्या हो.
बारी पडला बाला या वयात हा?
बारी नाही आहे, नश- नशिबाचं आहे राहत हा.
नशिबाच राहते का नाही तुझं नशीब चांगलं तुझं नशीब चांगलं फळ फळ आता बा
म्हातारा काढा घरा बाहेर. म्हातारा काढा घराच्या बाहेर काय बसलं इथं
नशिबाचं आहे. हे बा ए मा माझ्या बायकोची तब्येत खराब होईल तुम्ही डोक्याला दोघ जण ताण द्यायला आले का त्याला उठत जात घराच्या
नाही करायचं बाहेर उद्या करू नको येईल आता म्हणजे?
उठ बाई
बाहेर
हो
हा का?
नाही उठा
याला हाकलून द्या दोघांना
म्हणजे?
उठा
काय
ऐ
नाही नाही काय तिची तब्येत बरी नाही ठीक नाही ना तिची तब्येत बरी नाही आता तिला द- दुसरा महिना चालू आहे
हा, मग आम्ही काय करायचं
हं, तुम्ही इकडे भांडायला काय आले माझ्याशी हा हा
माम्या काय करायचं मग तो मला वारसदार केला का दुसरा सावतार हा
तुमचं म्हातारा भटगळ आता
चल तो तुमच्यामुळं तुमच्यामुळं करावं लागलं हा जाऊ दे नाही आलं.
अरे तुला उचलायला कोणी येणार नाही आता खेदडा हा.
तो एकटा राहील मला.
मेला तरी जवळ येणार नाही तुला पाणी पाजायला
हा. जाय
तो म्हातारा बाई
हा. तिच्या हाताने कवर पेते पाहतो मी
जा तुम्ही. हा बा ती आधारी ये तुम्ही डोकं खाऊ नका हा जा जा तुम्ही जा नका तुम्ही जरा देऊ
तिला कळल कवर टिकला हो तिची हाऊस होते ना तिने
अहो, त्याची काय हाऊस
जा चल
तिने घेतलं सासून आता तिला
व्हायची तिला
जाऊ दे
काय करायचं बरोबर की नाही हा.
तमाशा झाला आपलं काही ठाव ठिकाण नाही आता.
काय केलं
बाप लेकांची इड बी
जाऊ दे. आता ते काय करते लय डोक्याला ताण द्यायचे आता आहे ना ते गोळ्या बिळ्या व्यवस्थित घे
शेवटी बाप आहे बाप.
बरं बरं
आणि पा लागलं ना तरच व्हाय आता तिचं आणतो मी आणि तू आता आराम कर गोळ्या घेऊन
हा अहो मला लय काय काय खाऊ वाटतंय
बरं काय सांग मला काय काय आणायचं हं.
मला आहे ना चिंचा घेऊन या आणि अं, आवळे घेऊन या अशा आंबट वस्तू खायला वा-
लगेच आता गाडी चालू करतो आणि जातो मी.
हा चालेल चालेल मी जाते हळूहळू पलंगावर झोपते घरात हा, लय काम नको करू.
चालेल ठीक आहे. नाही हा घरात झोप आता हम्म लई वजे बीजे नको उचलू हम्म आराम कर
लय वजन नाही नाही मी काहीच नाही उचललं हा हा.
चालेल.